मुदखेड तालुक्यातील बारड येथील रिद्धिश्री दूध संकलन केंद्राच्या वतीने दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिवाळी भेट देण्यात आली असून पाडव्याच्या गोडव्याचा उपक्रम दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रेम, आपुलकी, जिव्हाळा निर्माण करणारा कौतुकास्पद उपक्रम ठरला आहे. रिद्धिश्री दूध संकलन केंद्राच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून दिवाळी पहाट भेटीचा उपक्रम राहुरीला जातो. शेतकऱ्यांसाठी दुग्ध व्यवसाय हा जोडधंदा असून दैनंदिन दुग्ध व्यवसायाला चालना दिली जाते. बहुतांश अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांचा दुग्ध व्यवसाय हा प्रमुख व्यवसाय असून उदरनिर्वाहाचे साधन आहे. यामुळे ग्रामीण भागात दूध संकलन मोठ्या प्रमाणात केले जाते. दूध संकलन केंद्राचे व उत्पादक शेतकऱ्यांचे अतूट व स्नेहाचे ऋणानुबंध आहेत. या माध्यमातून साडेतीन मुहूर्तापैकी दिवाळी पाडव्याचे मुहूर्त साधून दूध उत्पादकांना फराळ व दिवाळी भेट देऊन सन्मान केला जातो. यावर्षी दिवाळी भेट म्हणून गृहोपयोगी वस्तू भेट म्हणून देण्यात आली. यावर्षी अतिवृष्टीमुळे अतोनात झालेल्या नुकसानीमुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. अनेक दूध उत्पादक शेतकऱ्यांचे महापुरात दुधाळ जनावरे वाहून गेल्याने शेतकरी संकटात सापडला आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांना धीर मिळावा या उद्देशाने तसेच स्नेह, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा कायम दरवळत राहावा यासाठी हा उपक्रम रिद्धिश्री दूध संकलन केंद्राद्वारे दरवर्षी राबविला जातो. यावेळी रिद्धिश्री दूध संकलन केंद्राचे संचालक प्रताप देशमुख बारडकर, प्रतीक चवरकर, गोविंद माळकोटे, शेख शहाबाज, मुजम्मिल मोमीन, प्राध्यापक संदीप कुमार देशमुख, विश्वनाथ सूर्यवंशी, गंगाधर आमदूरकर, गंगाधर स्वामी, नामदेव सूर्यलाड, प्रकाश पिल्लेवाड, आकाश खांडरे, नाना खांडरे, माधव खांडरे, विश्वनाथ लाडाची, इजाज पठाण, साई बोंतले, सुरेश फुलारी, सज्जन खाडे, रवी सूर्यवंशी, संदीप पवार, रवी पवार, गजानन देशमुख, आसिफ पठाण यासह असंख्य दूध उत्पादक शेतकरी उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.